ahmednagar शहरात काँग्रेसच्या वतीनं विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महासंकल्प मेळावा आयोजित करण्यात आला होता. तर या मेळाव्यात बोलताना माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी विधानसभा निवडणुकीत नगर शहरासाठी काँग्रेसचे किरण काळे यांना उमेदवारी देण्याबाबतचे संकेत दिलेत. ahmednagar शहरात काँग्रेसच्या वतीनं महासंकल्प मेळावा लक्ष विधानसभेचे याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्याला माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्यासह आमदार लहू कानडे, शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे, जिल्हाध्यक्ष जयंत वाघ, मनोज गुंदेचा, संजय झिंजे, अनिस चुडीवाला, विलास उबाळे, दशरथ शिंदे, सुनील क्षेत्रे, अभिनय गायकवाड, इंजिनियर सुजित क्षेत्रे, स्वप्नील पाठक, आकाश आल्हाट, विकास भिंगारदिवे, उषा भगत, आशा लांडे, मिनाज सय्यद, हेमंत ओगले, कैलास शेवाळे, करण ससाने, किरण पाटील, सचिन गुजर, अहमदनगरचे नवनिर्वाचित खासदार निलेश लंके आदींची उपस्थिती होती. यांच्यासह congress कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान congress कार्यकर्त्यांनी आमदार बाळासाहेब थोरात यांना ahmednagar शहराची विधानसभेची जागा काँग्रेसकडे घेत महाविकास आघाडीच्या वतीनं किरण काळे यांना उमेदवारी देण्याचं साकडं घातलं. त्यावर थोरात यांनी देखील प्रतिसाद देत किरण काळे यांच्या विधानसभा उमेदवारीचे संकेत आपल्या भाषणात दिले. ahmednagar शहराच्या विकासाचा अत्यंत सुंदर असा आराखडा किरण काळे यांनी मांडला. परिवर्तन होणार, नगर बदलणार असं घोषवाक्य शहरात काँग्रेसनं दिलंय. काळे यांच्या धडपडीला आपल्या सगळ्यांची साथ मिळाली तर निश्चितपणे मोठा बदल आपल्याला नगर शहरात झालेला दिसेल. आपल्याला विकासाची वाटचाल सुरू झालेली दिसेल. शहरात भयमुक्त आनंदाचं वातावरण तयार झालेलं दिसेल. राज्यात पुन्हा महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. त्यासाठी सक्षम लोकप्रतिनिधी आपल्याला पाठवावा लागणार आहे. नगर शहर विधानसभा मतदारसंघात काँग्रेसकडून किरण काळे यांच्या उमेदवारीचे माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्याकडून संकेत मिळालेत. दरम्यान ahmednagar जिल्ह्यातील दोन्ही खासदारांच्या विजयाचे शिल्पकार किंगमेकर म्हणून काँग्रेसच्या वतीने congress नेते आमदार बाळासाहेब थोरात तसेच या मेळाव्याला उपस्थित असलेले नवनिर्वाचित खासदार निलेश लंके यांचा किरण काळे आणि जयंत वाघ यांनी सत्कार केला. तर यावेळी खासदार निलेश लंके यांनी आपल्या भाषणात बोलताना सांगितलं, ahmednagar शहरातील हा नेता म्हणजेच किरण काळे हा स्वर्गीय अनिल भैया राठोड यांच्यासारखाच आक्रमक आहे, अन्यायाविरुद्ध लढणारा हटके आहे, माझ्यासारखाच भिडणारा आहे असं खासदार लंके म्हणाले.
शहर जिल्हा काँग्रेसच्या वतीनं आजचा मेळावा, जिल्ह्याचा मेळावा, जिल्ह्याचे सगळे आपले पदाधिकारी कार्यकर्ते आलेले आहेत. परंतु आजचा पुढाकार हा ahmednagar शहर काँग्रेसचा पुढाकारानं हा मेळावा इथे आयोजित केला आणि आम्ही सगळेजण थोडेसे पाहुणे आहेत तिथं आज.
तरी पण सगळे एकत्र पद्धतीने आपण आलेलो आहोत आणि किरणजी काळे किरण काळे यांनी अत्यंत उत्साहानं आजच्या मेळाव्याचं आयोजन केलंय. दोन तासापेक्षा जास्त वेळ आपला हा मेळावा आतापर्यंत चाललेला आहे आणि अत्यंत असे इथं उभे राहा, म्हणजे इथं फोटो एकत्र चांगला होईल. अत्यंत उत्साहानं त्यांनी या मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. खरं म्हणजे एक आपल्या सगळ्यांचं तर खरं मेळावा याकरता आपण घेतो आहोत की ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये महाविकास आघाडी होती आणि महाविकास आघाडीच्या दोन्ही जागा जरी काँग्रेसकडे नव्हत्या, आपल्याला इथे माननीय पवार साहेबांची राष्ट्रवादी होती आणि तिकडं उद्धवजींची शिवसेना होती, परंतु आपल्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी इतकं सुंदर काम त्यामध्ये केलं आणि विजयाला मोठा हातभार, मोलाचा वाटा तुम्ही सगळ्यांनी उचलला म्हणून अभिनंदन सुद्धा तुम्हाला करायचं आहे. त्याकरता सुद्धा या आपल्या या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सोपं नव्हतं. इकडच्या या बाबतीत तर नगर दक्षिणच्या बाबतीत तर असं म्हटलं जायचं की शक्यच नाही, ही तुल्यबळ लढतच नाही. इथं सांगितलं वक्त्यांनी की कशी लढत चालली ही, पण तुल्यबळ नाही, परंतु पैलवान असा भारी होता की चितपट व्हायला वेळच लागला नाही. आणि मोठा मोठा वाटणारा सुद्धा असला तरी जनमत ज्यावेळेस असतं त्यावेळेस काय करू शकतं याचं उदाहरण आपण सगळ्यांनी पाहिलं. त्यामध्ये सुद्धा आपण तालुक्याच्या सगळे पदाधिकाऱ्यांनी खूप काम केलं, सगळ्या तालुक्यातल्या आपल्या, आणि शहरामध्ये सुद्धा किरण काळे आणि त्यांच्या टीमनं चांगलं काम केलं आणि यशामध्ये मोलाचा वाटा यामध्ये उचललेला आहे. हे स्वतः खासदारांनी सुद्धा आपल्याला इथं मान्य केलं, आपण सगळ्यांनी पाहिलं. शहरामध्ये काम करत असताना नगर शहरामध्ये काम करणं आणि माणसं उपस्थित ठेवणं ही मोठी अवघड गोष्ट असते हे मला कळतं. बरेच जण सांगत असतात की आम्हाला नेऊ नका, आम्ही तुमच्या पाठीशी, बरोबर ना, आम्हाला उघडं पाडू नका. शहरामध्ये इतकी दहशत, इतकी दादागिरी, इतकं भयाचं वातावरण आहे की येणारे हे सगळे तुम्ही खऱ्या अर्थानं शूरवीर आहे का उघडपणे आलेले, नाहीतर कोण कोण गेला याची यादी होणार, दमबाजी होणार. हे शहर भयमुक्त करण्याची जबाबदारी सुद्धा आपल्या सगळ्यांवर आहे. आणि म्हणून या निमित्त हे शहर सगळे पुढे जात असताना दिसत आहेत, शहर बदलताना दिसत आहेत, शहर सुंदर होत असताना दिसत आहेत. ahmednagar शहर मात्र आपण पाहतोय दहा वर्षामध्ये आणखी रयातीची गेलेली आपल्या सगळ्यांना दिसते आहे. विकासाचं कोणतं काम नाही, रोजगाराच्या दृष्टीने काही उच पावलं उचलले जात नाही, रस्त्यांची अवस्था असेल, हे सगळं जर पाहिल्यानंतर हे ahmednagar शहराची दिशा प्रगतीची राहिली नाही, ही अवस्था आपल्या सगळ्यांना कळते. एम I D C मधले उद्योग बंद पडत असताना दिसत आहेत. एम I D सीचा रोज घोषणा चाललाय, इथे एम I D C करणार, तिथे एम I D C करणार आहे. त्या ahmednagar एम I D सीचं काय असा जर प्रश्न विचारला तर दुर्दैवानं तिकडे कोणाचं लक्ष नाही, अशा प्रकारची परिस्थिती आहे.
आणि म्हणून आता आपल्याला शहर बदलायचंय. आणि तुमचे काहीतरी घोषवाक्यच आहे, शहर बदल काय म्हटलंय, परिवर्तन होणार नगर बदलणार. आता हे पहा, मोठं सुंदर घोषवाक्य तयार केले. आजची तयारीच एवढी चांगली होती की आज तुम्ही किरण काळे यांचं भाषण मुद्दाम ऐका की पुढच्या काळामध्ये शहर कसं राहील, आपलं कसं विकास होईल, विकासाची वाटचाल कशी होईल, रोजगाराची निर्मिती कशी होईल. हे सुंदर शहर, व्यापाराचं सुंदर शहर जे आता फक्त वयोवृद्ध माणसं इथे राहतात, बाकी तरुण बाहेर जातात, हे चित्र दिसतं, ते बदलून टाकण्याचं स्वप्न हे आपले अध्यक्ष किरण काळे हे पाहतायत. हे अत्यंत महत्वाचं आहे. स्वतः एम बी ए झालेले आहेत, उच्च शिक्षित आहेत, दिल्ली सारख्या ठिकाणी शिक्षण त्यांचं झालेलं आहे, त्यामुळे त्यांना ही सगळी दृष्टी आहे, विकासाची दृष्टी ही फार चांगली गोष्ट आहे. आणि म्हणून त्यांची ही धडपड आहे आणि या धडपडीला आपल्या सगळ्यांची साथ ही मिळाली तर निश्चितपणे मोठा बदल आपल्याला शहरामध्ये झालेला दिसेल, विकासाची वाटचाल सुरू झालेली दिसेल, भयमुक्त आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आपल्या सगळ्यांना दिसेल. त्याकरता आपल्या सगळ्यांना काम हे पुढच्या काळामध्ये करायचंच आहे. महागाई प्रचंड वाढलेली, तुम्ही पंधराशे रुपये देता आणि फसवणूक करता, दुसऱ्या बाजूला जीएसटीच्या माध्यमातून आमच्या खिशातून रोज पैसे काढून घेतात. तुम्ही काडीपेटी जरी खरेदी केली तरी त्याच्यावर तुम्हाला जीएसटी लागत असतो, काडीपेटीसाठी खरेदी केली तरी. आणि तुम्हाला प्रत्येक गोष्टीतून जीएसटी काढतात. आणि अशा पद्धतीने पैसा गोळा केल्यानंतर आपल्या लक्षात येतं की त्या पैशात एवढा जादा पैसा काढून घेतात आणि मग पंधराशे रुपयाची तुम्हाला लाच दिल्यासारखं दाखवतात. याच्यातून जनता फसणार नाही, ही व्यवस्था आपल्याला आहे. आणि महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महाविकास आघाडीचं सरकार हे आपण आणणार आहोत. आपलं वातावरण पूर्णपणे बदललं जाणार आहे. राज्यामध्ये पुन्हा महाविकास आघाडी आपली का येणार आहे, सत्तेवर येणार आहे. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये आपल्याला एक सक्षम लोकप्रतिनिधी आपल्याला महाराष्ट्रामध्ये सुद्धा पाठवण्याचं काम आपल्या सगळ्यांना करावं लागणार आहे. मी आपल्याला सांगेल की अजून महा आमची महाविकास आघाडीच्या बैठका सुरू होतील. आम्ही समन्वय समिती म्हणून बसू, चर्चा खूप होणार आहे, अडचणी नाही असं नाही, परंतु त्या अडचणी समजदार पद्धतीने सोडू आणि आपल्याला नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा चांगल्या जागा घेण्याचा प्रयत्न माझा नक्की राहील, याची ग्वाही मी आपल्या सगळ्यांना इथे देतोय.
आज या ठिकाणी महासंकल्प मेळावा आणि महासंकल्प मेळावा ज्यांच्या उपस्थितीमध्ये पार पडत आहे, आजचे तुमचे आमचे सर्वांचे नेते, नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे, नवे नगर जिल्ह्याचे लोकसभेचे किंगमेकर आदरणीय बाळासाहेबजी थोरात साहेब या कार्यक्रमासाठी ज्यांनी उपस्थिती दाखवली, नेहमी हसतमुख. आम्ही विधानसभेमध्ये साडेचार वर्षे एकत्र काम केलं, नंतर नंतर त्यांनी मला रस्त्यातच सोडून दिलं. आणि एकदम आप अभ्यासू प्रश्न मांडणारे, कारण माझा जरा अभ्यास कमी असल्यामुळं मला अधिवेशनात काही मांडायचं म्हणलं की मी कानडे साहेबांना हळूच विचारायचो, कानडे साहेब जरा मला याच्यात मार्गदर्शन करा. अरे ते अधिकारी होते म्हणलं, ते त्यांच्याकडून मार्गदर्शन घ्यायचो. असे कानडे साहेब ना सगळ्यांनी इतकं साहेब एवढे या व्यासपीठावर बसलेल्यानी इतकं जीव तोडून काम केलं ना माझं, म्हणजे मी आता मगाशी ओळख करून दिली आपल्या घुल्यांची. असे प्रत्येकाने किरण पाटील असो, म्हणजे मला तर कुणीच त्रास नाही दिला. मी हे जगजाहीर सांगतो, इथं ओपनली सांगतो, काँग्रेसच्या एका पण पदाधिकारी मला त्रास नाही दिला. आणि त्रास तर सोडून द्या, पदर पैसे घालून माझं काम केलं. काय किरणराव, किरणरावने इतकी धावपळ केली आणि मला एक दिवस सकाळ सकाळ माझ्या का आले, म्हणले मी तुझ्यासारखाच आहे, पण हे माझ्यातर्फे सांगू का साहेबांना किती दिले. असे शहर अध्यक्ष आणि सर्व समोर बसलेले तुमच्यावर प्रेम करणारे सर्वच या ठिकाणी आपल्या congress पक्षाचे नेते मंडळी. आता किरणरावांनी त्यांची व्यथा मांडली, या तळा शहराचा आराखडा मांडला, ते स्वतः एक अभ्यासू म्हणून आणि एक आक्रमक युवकांचा नेता म्हणून त्यांच्याकडं या ठिकाणी पाहिलं जातं. आणि खऱ्या अर्थाने मगाशी कोणीतरी उपमा दिली, भैया भैयांसारखा इतका आक्रमक आहे किरणराव, डायरेक्ट भिडतो. आम्हाला प्रश्न पडतो किरण लय गर्दीत नका घुसत जाऊ, पण ते कसं आहे लय हटके, तो माझ्यासारखाच आहे, नडणारा तर पक्का आहे, कोणावर अन्याय झाला तर कधीच सहन नाही होत किरणराव. म्हणजे आम्हाला पण तुमची म्हणजे इथं व्यासपीठावर म्हणून नाही, पण मला खरं किरणरावची काळजी वाटते. आम्ही पण घुसवतो, कुठं पण घुसवतो. <laughs> आणि हे स्वतः हे थोडं प्रोफेशनल येते ना, पण हाय पक्का माणूस आहे. त्यामुळे किरणराव एकदम न डगमगता भिडणारा एक कार्यकर्ता. आणि अतिशय साहेब तुम्ही हे जीवाभावाचे लोक प्रेम केले. म्हणजे मी सुद्धा आपण साडेचार वर्षे आम्ही तुमच्या मार्गदर्शनाखाली काम केलं, माझा एवढा काही संपर्क नव्हता, तेवढ्यापुरता तथस्थ होता. पण तुम्ही काय ही किंमत मला लोकसभेच्या निवडणुकीतच कळाली. तोपर्यंत एक मर्यादित आपल्या जिल्ह्याचे नेते, आपण एकत्रित काम केलं, तुम्ही महसूल मंत्री, तुमच्याकडे आम्ही कामं घेऊन आलो की तुम्ही कामं करायची, पण तुमची खरी धमक काय ताकद काय मला कळाली नाही. मला ती लोकसभेत कळाली आणि लोकसभेचा निकाल लागल्यावर कळाली, उलगाडली. म्हणजे माझ्या परस्पर काय काय यंत्रणा लावलं साहेबांनी, मला नंतर एक दिवस असंच कळत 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 गेलं, मला साहेबांचं तर काम अवघड आहे. म्हणजे बऱ्याच वेळा नेते मंडळी आहे ना एखाद्यासाठी थोडं केलं का असं दाखवितात ना, तो यासाठी मी हे केलं ते केलं आणि दहा वेळा हॅमरिंग करतात. पण थोरात साहेबांनी माझ्या निवडणुकीच्या कालखंडामध्ये स्वतःच्या उमेदवार असताना जे ज्या ज्या गोष्टी करतो ना आपण त्या त्या गोष्टी केल्या आणि मला नंतर निवडणुकीनंतर समजल्या. म्हणजे खऱ्या अर्थाने एक जीवाला जीव देणारा नेता आणि एकदम शांत संयमी. आणि मी तर बऱ्याच वेळा सांगतो, हजार वेळा सांगतो, सुसंस्कृत नेता म्हणून ज्यांच्याकडे पाहतो ना आपण ते म्हणजे आदरणीय थोरात साहेब आहे. म्हणजे एकदम शांत संयमी, एकदम पक्के आहे. म्हणजे आपण कसं राहतो अशा म्हणजे सुसंस्कृतपणा आणि कार्यकर्त्यांना सुद्धा कधी चुकीचं मार्गदर्शन केलं नाही, चुकीची दिशा दिलेली नाही. त्यामुळे आज थोरात साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हा महासंकल्प मेळावा होतोय. आता आता मी तर काही इतकं त्यांच्या इतका मोठा नाही, पण साहेब तुम्ही महाविकास आघाडीचे सगळेच नेते, पवार साहेब आहेत, तुम्ही उद्धव साहेब आहे, तुम्ही या जिल्ह्याची कोणची जबाबदारी आमच्या द्या, कोणची जबाबदारी द्या आणि कोणच्या तालुक्याची द्या, मी त्या तालुक्यात झोपून राहीन, त्या शहरात झोपून राहीन. तुम्ही म्हणले ना जायचंच नाही दोन महिने घरी, तरी तयारी आहे आपली. <laughs> त्यामुळे आपलं गरीब माणसाने लय मो लहान तोंडी मोठा घास न घ्यायचा, पण शंभर टक्के कष्ट करून आहे ना आपल्याला आपल्या जिल्ह्यातून एक चित्र बदलून द्यायचे साहेब. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही सुद्धा महाराष्ट्राचं नेतृत्व करताना त्यावेळेस नगर जिल्ह्यात हा महाविकास आघाडीची सगळी ताकद तुमच्या पाठीशी राहिली, हे एक अभिमानाची गोष्ट झाली की आपण महाविकास आघाडी सगळ्या तिन्ही पक्षांची एकत्रित ही अभेद्य युती असली तरी या जिल्ह्याचं नेतृत्व म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं. तुम्ही जरी राज्याचं नेतृत्व करीत असले पण जिल्ह्याचं नेतृत्व म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं. त्यामुळे या जिल्ह्यातील म्हणजे सगळेच्या सगळेच, एक सुद्धा ठेवू नका, एक पण नका ठेवू. ऐका तुम्ही साहेब माझं, एक ठेवू नका. बाराचे बारा आहे ना सगळे आहे ना. मी त्या दिवशी पण इथं राष्ट्रवादीच्या कार्यक्रमात म्हणलं, वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात बाराचे बारा लोक आहे ना, आपण एक बस करू, बस करू, मी ड्रायव्हर राहीन आणि तुम्ही दारात बसून राहा. सगळे आपले मुंबई अधिवेशनाला मुंबई विधान भवनात घेऊन जाण्याचं काम करू, हेच या ठिकाणी सांगतो, थांबतो. रामकृष्ण हरी.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.